नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI COVERAGE या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पाच लाख महिला अपात्र ठरलेल्या असून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक बहिणींचा समावेश यामध्ये आहे. तर आपण येथे पाहू शकतो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील छाननी सुरू झालेली असून बहिणीकडे किंवा कुटुंबात चार चाकी वाहन असलेल्या बहिणींना योजनेतून अपात्र ठरवले जात असल्याची माहिती आहे. आतापर्यंत तब्बल पाच लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या असून यातील सर्वाधिक संख्या पश्चिम महाराष्ट्रातील असल्याची माहिती आहे. पुढील काही दिवसात ही संख्या आणखी वाढणार याचे चिन्ह आहेत. चार चार चाकी गाडीवाल्या लाडक्या बहिणींची सर्वाधिक संख्या पुणे जिल्ह्यात असून आर्थिक आर्थिकदृष्ट्या सधन असलेले पश्चिम महाराष्ट्रात अपात्र बहिणींची संख्या जास्त ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे शासकीय कारवाईच्या भीतीने आतापर्यंत दीड लाख लाडक्या बहिणींनी योजना नको म्हणून अर्ज केलेले आहेत. ही संख्या राज्यात दहा लाखापर्यंत जाण्याची शक्यता महिला विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी व्यक्त करीत आहेत. सद्यस्थितीत चार चाकी वाहन असलेल्या लाडक्या बहिणींचा शोध सुरू असून अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांची छाननी अद्याप सुरू झालेली नाही. तर आतापर्यंत लाभ भेटलेल्या अपात्र महिलांतून सरकार पैसे वापस घेणार का, असा प्रश्न सर्वाधिक लाडक्या बहिणींना पडलेला आहे. तर त्याबद्दल आपण थोडक्यात पाहू. लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या पाच लाख महिलांकडून पैसे परत घेणार नाही असा शासनाचा निर्णय आहे. तर आपण येथे पाहू शकतो, कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेण्यात घेण्यात येणार नसल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी प्रसिद्ध केलेली आहे. आणि त्यानंतर आपण येथे पाहू शकतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचे पैसे परत घेण्यासाठी राज्य सरकारने नवीन लेखा उभारलेला आहे. या संदर्भात एबीपी माझाने वृद्ध प्र वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर महिला व बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी खुलासा केला की कोणत्याही अपात्र महिलांच्या खात्यातून पैसे वापस घेणार नाही. आणि अशा प्रकारचा शासन निर्णय हा अदितीताई तटकरे यांच्या मार्फत सरकारने दिलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.